जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, बापू तुम्ही साऱ्या जगात महान, बापू तुम्ही साऱ्या जगात महान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात साजरी करतो. या दिवशी आपले थोर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस असतो. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. लोक त्यांना प्रेमाने बापूजी म्हणत. महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तित्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. गांधीजींनी अन्याय, पारतंत्र्य याविरुद्ध लढण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. त्यांनी जातीभेद, अस्पृश्यता न मानता सामाजिक समानतेला जास्त महत्त्व दिले. साधी राहणी व उच्च विचार यास प्राधान्य दिले. जगाला अहिंसेची शिकवण गांधीजींनी दिल्याने जगभर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. शेवटी मी एवढेच म्हणेन की सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास. महात्मा गांधीजींना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.